काय काय लय वाईट वाटतंय, कारण की चांगल्या वाटेला काटही असतातच, खरंच काटा असतात बहिणीनं. चांगल्या वाटेला चालले गेले की माती ती ह्यात फायदा नाही, करू नका तुम्ही, कशाला करताय. लगेच फोन येणार, अरे हे काय करतोय, करू नको. मला एकच सांगायचं आहे, आम्ही हाय सुखात, आम्हाला सुखात राहून द्या. तुमची दृष्टी आमच्या म्हणजे माझ्या तर परिवारावर नको. आमचा खेळ तुम्ही लय केला, आता तरी शांत राहावा. तुमच्या घरी तुम्ही सुखी राहावा, आमच्या घरी आम्ही सुखी आहे. एखाद्याच्या आयुष्याचं वाटोळ करून काय मिळत नाही. जय त्याच्या लेकराबाळात जे ती सुखी राहावा. कुणालाच झालंय?
काय नाही.
काय नाही अगं झालंय काय, मी विचारते तर काय नाही.
अगं काय झालं नाही ग, वाट दुखतंय थोडं.
मग कशानं?
बायकोनं लय बुक्या घातल्या हो पोटात
म्या पोटात भुके घातल्या काय?
आणि लय दुखायला लागलं.
तर तसं काय नाही मित्रांनो, कसं आहे मला सलाईन लावून आणली, पण ह्यांनी आजारी पडले तर या कशाच आजारी पडल्या तर नेमकं काय झालंय, अंग सोडून ताप आलाय का काय? तर तसं काय नाही, नुसतं पोट दुखतोय, ताप नाही, खोकला नाही, सर्दी नाही, पडसं नाही, तसलं काही सुद्धा नाही. नुसतं बघा पोट दुखतंय या पोटानं काय त्यांना उमज नाही. आज लय दुखलंय त्यांचं पोट.
माझं पोट दुखतंय म्हणून हसते बाबा.
मी हसत नाही.
पण वेळ येते त्यालाच कळतं नेमकं कसं असतंय ते.
ह्यांनी काय काम केलं? केलं काय काम तुम्ही?
आज दुखतंय माझं, मी काय करू?
आणि माझं दुखायला लागलं की काम करून करून वजे आणून पोटात, त्याला का मी काय करायचं? आ
रातच्या तीन वाजल्यापासून पोटाचा आकडा झालाय.
तीन वाजल्यापासनं मित्रांनो, तीन वाजल्यापासनं आता हे हातरून काढलं या, तेव्हा तिथंच ठेवलंय, हातरलेलं झोपलं होतं, दवाखान्यात नाही आणलं या.
हम्म.
व्हिडिओ काय काढला नाही बरं का, तुम्ही म्हणसाल कधी ताई का काढला नाही, तर नाही काढला. जाऊन लगेच चालू पार्सल पण टाकायची होती आपल्याला, मुंबईचं एक टाकलं, त्यामुळं ती पण काम झालं आणि ह्यांना पण दवाखान्यात आणलं. आणि मेन म्हणजे बघा ह्यांना कुठलं इंजेक्शन चालत नाही, ह्यांना आहे ते कुठल्या तरी एका इंजेक्शनाची ॲलर्जी, त्यामुळं आपल्या जे पहिले डॉक्टर आहेत त्यांच्याकडे जावं लागतंय, कारण की त्यांना माहीत आहे ह्यांना कुठलं इंजेक्शन सुटत आहे, कुठल्या गोळ्या ह्यांना सुटत त्या, तीच ती लिहून देतात. नाहीतर दुसरीकडे कुणाकडे गेलो की मग सगळं अंग ह्यांचं बघा त्या गांधीनं भुलतं या, मग धड बोलत पण नाही तर काय नाही तर नाकातनं गरम वाफ, तोंडातनं गरम वाफ अशी येते. तर मित्रांनो दिवस मावळला या, पाक कडूस पडलं ह्या इकडं. आताच गुरांचं ही म्या पोरांनी बघितलं, शरडा करडांचं निमी गुरं घेतली ती झालंय बघा. बसले तर उगाच पार्सल पॅकिंग करायची ती दोन तीन किलोची म्हणलं ती तर करा, तर मला म्हणते ते आता उद्या हाय रविवार सुट्टी, तुझी तू कर.
हाय का कसं बघते ते बघा हो का, असं असं करून बघते ते. तर मित्रांनो अंधार झालाय. बल्लाव की रे दादू ओंकार, बल्लाव की कडू पाक कडूस पडलं या. तर मित्रांनो आपल्या बघा इथं रेडी आहे, धारा काढायच्या इथे. आता स्वयंपाक करायचा आहे शनिवार, मग म्हशीच म्हणलंय की.
म्हशी मला वाटलं रेडिया धारा काढायची त्या
वय वय तस काय लय तुम्ही याड लावताय व आ
मी याड लावत नाही, मला याड लावलंय बघा ह्याने.
बर ए तसलं काय करू नका तुम्ही. काय मित्रांनो, यांनी नीट असलं तर परपंच नीट आहे, यांनी नीट नसल्यावर मग परपंचाचं वाटोळच आहे माझ्या. काय सांगायचं, जेव्हापासून ह्यांनी चांगला आहे तर.
एक तर पोटात दुखतंय, आज उपास आहे आणि हिज सारखंच चालू आहे, सटर बटर सारखंच.
आणि माझं तोंड चालू आहे, माझं बडा बडा वैताग आल्यावर करते बडा बडा व मी वैताग.
माणूस आजारी असल्यावरच झोपतो पडतं, नीट असल्यावर नाही कोण कोणाला काम सांगत.
मी आजारी पडली की मला लगेच सलाईन लावून नीट करते. तर का तर ही जी पसारा आहे का ना सगळा पसरलेला, ती कोणी बघायचा माझ्याशिवाय. मग मी बोलली की माझं तोंड दिसतं बहिणीनं, हाय का नाही सांगा. थोडं आहे का ही सात आठ नऊ चित्रा
अहो तुम्हाला इंजेक्शन कुठली बी सूट होते, तुम्ही लगे नीट होताय, पण आम्हाला ते सूट होत नाही. ते अंगाला गांधी येते, त्या सुचतंय अंग जादा झालं म्हणजे त्यात धोका बी आहे म्हणून डॉक्टर देखील आपल्या साध्या गोळ्या देत तेवढ्यावर नीट व्हा म्हणते.
का बरं सूट होत नाही,
रिकामी हाय अशी सलाईन लावाय, काय त्याचा उपयोग आहे?
काय उपयोग आहे मग नीट राहायचं, वेळेला खायचं.
हं?
तुम्हाला म्हणून तर माझी पण तीच गत आहे बहिणीनं. काय झालंय, कामं झाली ती जास्त. आणि बघा इकडलं एक कोड ही घ्यायचं होतं तर काहीच नाही बघा, तसंच सगळं रिकामच आहे इकडं. ही आपला उंकू बसलाय बघा इथं, आहे का ही इकडं
आई ग.
दमलंय लिकरू बघा, दमलाय काय रे, कशानं
मग काय वरून तोडून.
वैरण तोडून दमलाय बहिणीनं. तर बहिणीनं आपला तुपाचा व्यवसाय तर चांगला चालू आहे, आपल्याला मागणी पण चांगली आहे, म्हणजे फोन करून शिना आपल्या संग चांगली सगळी बोलते ती. आणि पार्सल पण आपली लांब लांब चालली ती बघा की कुठून कुठून फोन करते ती. या पार्सल म्हणजे आपल्या तुपाच्या व्यवसायामुळं आपल्या म्हणजे ओळखी व्हायला लागली.
ओळखी व्हायला लागली.
आणि दुसरी गोष्ट आपल्याला माहित नव्हतं की आंध्र प्रदेश कुठं आहे, मध्य प्रदेश, तिथपर्यंत आपला व्हिडिओ बघते ती, तिथून आपल्याला फोन येते, तर त्यामुळं अजून बरं वाटतं या.
मध्य प्रदेश.
असं सगळ्यांचं प्रेम तुमचं आमच्यावर राहून द्या, माझ्या परिवारावर, माझ्या लेकरां बाळांवर, बरं का मित्रांनो.
मी आजारी पडल्यापासून हिचं प्रेम लेकरांवर लय उतू चाललं बा. लेकरांकडे जाय वैरण आणायची, कट करायची, टाकायची.
नाहीतर आजपर्यंत ह्यांनीच होतं बहिणीनं, सगळं करते तर काय कर मीच करतो, काय करल ती मीच करतो, हाय का नाही?
मीच करतोय, पण काय करायचं, आजारी कालच्यापासून पडल्यापासून लेकरासनी ताप यायला लागलाय.
नाही बहिणीनं खरंच बरं का, आजारी आहे तुमचं दाजी, त्यांचं पोट खरंच दुखतंय. पोट दुखायला आल्यावर काय कळत नाही माणसाला, कुठलंही दुखणं येऊ द्या, दुखणं आल्यावर कुणालाच काय कळत नाही.
माणूस पेकाळून जातं. तर बघा आपली पिली हवा इकडं लागली ती बघा, ह्यात जाऊन बसायला कुडक्यात. तुम्हाला हे भगुलं दिसतंय तर भगुल्यात रिकाम आहे भगुला नाही म्हणचाल काही तर रिकाम भगुला करते ती बहिणीनं.
खाऊन खाऊन त्यांचं
कसं आहे माहिती आहे का, सगळ्यांनी झटून केलं नाही सगळी कामं होत असते ती. एकटीनंच कामं करायची म्हणल्यावर होत नाही ती हो, जीव घायला येतो. मग मी बोलायला लागली की ह्यांना वाटतं मी बोलती बडाबडा करते, ज्याला त्रास पडतो तीच बडाबडा करतं. मला काय वाटतं वेळच्या वेळ कामं झाली का नाही
आम्हाला त्रास पडत नाही, आम्ही बडाबडा करत नाही. फक्त आता काय करावं लागेल माहित आहे का, पाणी चाललंय या डोक्याच्या वरून, ते संग चालली आहे ती बिचार केस
जाऊ द्या.
मला दिसत नाही हो पप्पा तुमचं पाणी चाललेलं.
दिसल की जेव्हा अजून फिरून मग काहीतरी धंदा चालू करेन का नाही तेव्हा दिसेल.
कशा धंदा चालू करायचा अजून तुम्हाला?
तुम्ही लागलाय माझा गैरफायदा घ्यायला.
हा बघा
आजारी आहे तरी तुम्ही मला सुंक सोडण्यासारखं वॉटर वॉटर. आजारी आहे, गोळ्या खाल्ले ते आज शनिवार आहे, पोटात अन्न नाही लागलंय घरा घरा फिरायला, गोळ्या खाऊन पडलो तो इथं. तर सारखं उठा चला याडा हा ना, अहो पाय उचलून टाका यावं नाही.
बसून चालतंय का? मी काय म्हणते पोट दुखतंय तर जरा इकडं तिकडं करा. मी काय ह्यांना म्हणत नाही की तुम्ही काम करा, पण इकडं तिकडं जरा फिरावं बस, तसलं काय नाही. झोपायचंच. मग बघा मग अशी जरा वाटा वाटा केल्यानंतर न उठ उठा म्हणलं तिथनं मला झाडून काढायचं आहे. मग बघा तिथनं उठलं, ती कपडे काढली, सगळं लुटून काढलं. बहिणींनो कसं आहे माहिती आहे का, जरा आपण लक्ष दिलं तर सगळं होतंय, आपण जरा दुर्लक्ष केलं की मग लय दुर्लक्ष होतंय. म्हणून जिथले तिथं सगळीकडे लक्ष द्यावं लागतं व. मग ह्यांना सगळ्यांना बोलले की वाईट वाटतं. दादूला वंकारला म्हणलंय अभ्यास येळेला करत जावा, काम एक कमी पण अभ्यास करत जावा. मी पोराशींना बोलायला लागली की ह्यांना राग येतं. ह्यांना काय वाटतं पोरांना बोलती का मला बोलती, गैरसमज करून घेते तर लगेच वाटतं त्यांना मलाच बोलती काय, तर तसं नसतं व. मला पण त्रास लय आहे.
अहो जगाचा अभ्यास आम्ही करून बसलेली माणसं आहे, तुमचा अभ्यास तर लगेच आम्हाला ओळखतो.
तुमचा अभ्यास तुमच्यापाशी ठेवा. तर बहिणीनो ह्यांचं नादी लागाय ना का आपल्याला काय.
काय काय होतंय?
हा हा हे कसं आहे माहिती आहे का की बोलू देत नाही तर आपल्याला. मी तुम्हाला आपलं तूप दाखवते कसं आहे कसं नाही मला तुम्ही सांगा बरं का बहिणीनं माझ्या. ह्या बघा इकडं मी ठेवलंय मागाशी भरून डब्यात, ह्यातलंच पॅक करायचं आहे, दुसऱ्या डब्यात पण मी काढून ठेवलंय. ह्या बघा ह्यात पण आहे, आपल्या ह्या डब्यात पण आहे. तर हा बघा हे असं तूप आहे. हे कसं आहे बघा आपलं घरगुती म्हशीचं तूप आहे बहिणीनं. करा ऑर्डर, सणासुदीच्या मुहूर्तावर सण सुद्धा आलाय कवा तरी. ह्या बघा कसं आहे गरीबाला कुठला तर जोडधंदा असावा एक शेतकऱ्याला. तर मी माझ्या लेकरांसाठी बघत बघत हाय ती आपली मसरं म्हणून शिराही चालू केलंय. तर ह्याच्यासाठी मला तुमची सगळ्यांची साथीच गरज आहे. ज्यांच्या घरी बघा की लेकरं बारकी बारकी असतेली, तूप भात असेल किंवा चपातीला तूप लावून दिलं तर लेकरा शिंदा चांगला असतं, तुपातला शिरा म्हणा. आणि आता पाडवा आला या, पोळ्याला पण तूप लावलं तर पोळ्या एकदम खमंग आणि चांगल्या होते त्या. मग वेळ कशाला करताय सांगा बरं. काही तर त्याच्या म्हशीचं तूप एक वेळ खाऊन तर बघा की तुम्ही, मग तुम्ही एक वेळ खाऊन बघा, परत सारखं सारखं बघा माणसं खरंच काही तर ताय तुझ्या म्हशीचं तूप लय चांगलं आहे.
करती लेकरांसाठी व एवढा धडपडून त्रास होतो, लय त्रास होतो व. गरिबीचं याप लय वाईट आहे, खरंच गरिबीचं याप लय वाईट आहे. किती कष्टातनं, किती हालतनं, किती मी किती कशी कशी आली माझ्या जीवाला माहीत आहे. पण कसं आहे, हात धुणारी किंवा मागं बोलणारी त्यांना तसंच बोला म्हणते. आता मी जी काही चालू केलंय व्यवसाय तर मला म्हणते ती हे काय तुझं चालत नसतं, कशा पाय तो चालू केलंय. काय काय लय वाईट वाटतंय, कारण की चांगल्या वाटेला काटही असत्यातच, खरंच काटा असत्यात बहिणीनं. चांगल्या वाटेला चालले गेले की माती ती ह्यात फायदा नाही, करू नका तुम्ही, कशाला करताय. लगेच फोन येणार, अरे हे काय करतोय, करू नको. मला एकच सांगायचं आहे, आम्ही हाय सुखात, आम्हाला सुखात राहून द्या. तुमची दृष्टी आमच्या म्हणजे माझ्या तर परिवारावर नको. आमचा खेळ तुम्ही लय केला, आता तरी शांत राहावा. तुमच्या घरी तुम्ही सुखी राहावा, आमच्या घरी आम्ही सुखी आहे. एखाद्याच्या आयुष्याचं वाटोळ करून काय मिळत नाही. जय त्याच्या लेकराबाळात जे ती सुखी राहावा. कुणालाच कुणी वाईट बोलाय नको ह्या तोंडानं, हाय का नाही सांगा बरं. आम्ही हाय तसं आम्हाला जगू द्या. आता तरी आमच्यात फूट पाडू नका, लेकरा बाळातनं त्यांचा बाप लांब करू नका. तुमच्या सांगेविंगीनं आमच्या घरात लय लय म्हणजे लय वाटोळ झाले आमचं. आम्ही आता कसं तर हालत ना गरिबीतनं कसं तर उठली मी, काय तर करायला लागली त्यांच्याकडे, त्यांना एक हिंमत दिली आहे, हिमतीनं उभा राहिली आहे. आणि तुमच्या असल्या बोलण्यानं किंवा असल्या सांगेवांगीनं मी तर काय शांत बसणार नाही, कारण की माझ्या लेकरांवर वेळ आल्यानंतर ना माझ्या काय कोणच्या कुठल्याही कुठलीही आई असू द्या, ती आई ग बसणार नाही तिच्या लेकरांवर वाईट वेळ आल्यावर. तर बहिणीनो एक वेळ तुम्ही खरं तूप मागवून बघा बरं का आपलं. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.